सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
शाबाश. पप्पाचा काय?
लोणचा.
झोपाचा नाही हा, कामा होत.
ए बाबा, मेन.
मंगेश कोंडे पूर्वतयारी करताना भटाची. हा हो मग. आणि हे प्रदीप पांडे. पूर्वतयारी करताना माजी अध्यक्ष नरेश कोंडे, आजी माजी. ही चुलीची व्यवस्था केली आहे. उद्या हे टोप लागतले, सगळं जेवण हे या चुलीवर बनवला जातला. आणि आता हे आमचे मोरजे साहेब पूर्वतयारी करताना उद्या जेवणाची. मंगेश कोंडे. हे टोप जास्त काळे होऊ नये म्हणून हे माती लावली जाता आगीवर, काळे होऊ नये म्हणून माती लावली जाता टोपांका. टोपांची साईज बघितल्यावर लक्षात येतं तुमच्या. भाई बटाव स्वतः मालक. टोपांची साईज बघितल्यानंतर लक्षात येतला तुमच्या की केवढा मोठा ब्राह्मण जेवण असतं या आपल्या वाडीचा.
नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तर आज आहे 18 फेब्रुवारी आणि आज आहे आवारवाडी, म्हणजेच मालवणमधील एक वाडी, दांडी गाव येथील आवारवाडीचा एक वर्ष आड करून येणारं ब्राह्मण भोजन. हे ब्राह्मण भोजन आहे मकरोबा या मंदिरात. जे मंदिर तुम्हाला मालवण स्टँडपासून एक अर्धा किलोमीटरवर हे मंदिर आहे आणि ह्या मंदिरात आहे मकरोबा येथे आवारवाडीचा ब्राह्मण भोजन 2025. तर ह्या ब्राह्मण भोजनाला अतिशय सुंदर जेवण असतं आणि हे जेवण खूप ब्राह्मण भोजनाचं जेवण कोणी कोणी अनुभवलं नक्कीच कॉमेंट करून कळवा. आणि ब्राह्मण भोजनाच्या जेवणाचं जे काही महत्त्व आहे ते कोकणातल्या लोकांना नक्कीच माहिती असणार, कारण हे ब्राह्मण भोजन अप्रतिम असतं. आणि हे ब्राह्मण भोजन आवारवाडी मित्रमंडळ म्हणजे ही 45 घरांची वाडी, आज हे आवारवाडी मित्रमंडळाचं ब्राह्मण भोजन आहे ते आज मकरोबा येथे आहे. तर हे मकरोबा इथलं गौंडीवाडा मालवण मकरोबा इथलं हे ब्राह्मण भोजन आपण आपल्यापर्यंत या ब्राह्मण भोजनाचं जेवण कसं कसं केलं जातं आणि इथे काय जेवण असतं ह्याचं आपण पूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा मित्रांनो, असेच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.
तो चमचो उठून पडा.
हो कोण येतं देवळात नेता?
आगीकडे नको तो करपात.
हो, ब्राह्मण भोजनाबद्दल तुमचे काही दोन शब्द सांगा.
काय नाही, तुझी बाईल खंय गेली?
बोला काहीतरी ते काय.
आरती खंय गेला काय? आरती तर आरती तर.
अकडे अकडे कोणता काय ब्राह्मण भोजन? तुम्ही काय बोला, मत काय असा तुमची दोन शब्द काय सांगतात?
हात झोमतात एवढं दोन शब्द.
हात झोमतात म्हणजे एवढं.
काय काय चालला?
सांग.
आमच्या आवारवाडी ब्राह्मण भोजन हे ब्राह्मण भोजन फार पूर्वीपासून म्हणजे माझ्या मला वाटतं जन्माच्या आधीपासून चालू आहे. आणि त्या सुरुवातीच्या काळाला एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायचं नव्हतं. वाडीतले मोजकेच लोक येऊन ब्राह्मण भोजन करायचे. नंतर हळूहळू त्याला थोडं मोठं स्वरूप प्राप्त झालं आणि आता पूर्ण जवळजवळ मालवण शहरातील लोक या ठिकाणी या महाप्रसादासाठी उपस्थित असतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात हा आमचा ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम होतो. आणि या एक वैशिष्ट्य आहे की हे ब्राह्मण भोजनाचे जेवण आहे हे पूर्ण आमच्या वाडीतील लोकच करतात. त्याला बाहेरचे लोक जेवण बनवायला येत नाहीत, आमच्या वाडीतील लोक करतात आणि अतिशय चांगल्या प्रकारचे जेवण या ठिकाणी होतं आणि सर्वजण अगदी मन तृप्त करून जेवून जातात.
जय मकरेश्वर. जय मकरेश्वर.
धर ना, काढतं त्याने धरलं ना.
पूजा करतो सद्गुण शिवाची, तरी दोन्ही मार्ग एकाच ठिकाणी पोहोचतात. शिवभक्ताचा विश्वास हेच की आपण या विश्वात आहोत हे जर लक्षात आले तर तोच आपला आपला स्वयंसेवक.
चौकात
मध्ये सोलकढीची रेसिपी सांगूया.
तो आडतो तो टोक घे, तुझं बाजू कर, पाया काढतो, बाजू करतो घे. दुसऱ्या टोकाक धर. मोबाईल टावा रे साहित्यिक. हो बाय, हो बाय, हो बाय, हो बाय. टेकव नको बघा. चौकात अरे खाली वत्ता, खाली वत्ता बघ.
आता नाही, आता नाही, आता नाही. धार नाही लागणार.
धार लावा सारखो धर तो.
हळू हळू घे राजेश, धार लागणार नाही राजेश, हळू धर.
टोप कडकडता.
राजेश.
दीपक दीपक जरा जरा झाकणा उपस.
ह्याचा
याचा याचा आता तो होता, त्याचा होता त्याचा.
तो यानं नाही टी शर्ट घालून, टी शर्ट काढून पैसे रेडी ठेवलेले आहेत निघ्यात.
तर आपल्यासोबत आहेत राजन नागवेकर आणि ते आपल्या वाडीतले ज्येष्ठ नागरिक आहेत आणि ते आपल्या मक्रोबाच्या ब्राह्मण जेवणाबद्दल कधीपासून सुरू झालं, किती वर्ष झाली याच्याबद्दल सांगणार आहेत.
काय सांगू?
तर राजन नागवेकर,
हां, राजन नागवेकर, आमच्या वाडीतील मी ज्येष्ठ नागरिक आहे, पण जे काय माझी आमची मुलं जे आहेत ते जे काय गोष्टी घडतात त्याचा मला खूप आनंद आहे. आणि असंच त्यांच्या असून सेवा आमच्या वाडीत आज ब्राह्मण भोजन आहे आणि आमची मुलं जी काय आवडीने जे करत आहेत त्या मला पसंत आहे. आणि काय बोलावं?
धन्यवाद.
धन्यवाद.
देवदेवी प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां. श्री मकरोबादेवताभ्यो नमो नमः. आसमकाले बिल्वपत्रं समर्पयामि. उजव्या हातात पोळी घ्यायची, तीन वेळा पाणी घालायचे वरती. पाद्यं ग्रहण देवी सर्वक्षेम समर्थ भवत्या समर्पितं देव रत्नाथ नमोद्रे. श्री मक्रोबा प्रपंचातनदेवताभ्यो नमः. आचमनीयं दानं समर्पयामि.
तसंच 5 वेळा पंचामृत घालायचं. पयोर्देवतांचैव शर्कराचमनितं पंचामृतमिदस्थानम् ईश्वर प्रतिगृह्यतां श्री मकरवादि प्रमुखपञ्चायतदेवताभ्यो नमो नमः। मिलितपञ्चामृतस्नानं समर्पयामि। पंचामृतस्नानान्तरेण परत पाणी घालायचं, शुद्धोदकस्नानं समर्पयामि। मकरवाप्रमुखपञ्चायतदेवताभ्यो नमो नमः। मकरवादेवताभ्यो नमः। विलेपनार्थे फुल घ्यायचो, गंधात बुडून मकरवावरती ठेवायचो। मकरवाप्रमुखपञ्चायतदेवताभ्यो नमः। गंधात बुडवा देवावरती ठेवा. मकरवाप्रमुखपञ्चायतदेवताभ्यो नमो नमः। घाला षटंग समर्पयामि। पाणी पाणी घाला वरती. हा, देवाला अक्षता व्हायच्या सर्वालंकरणार्थे अक्षतां समर्पयामि। मकरवाप्रमुखपञ्चायतदेवताभ्यो नमः। एक फुल व्हायचो. पूजार्थे ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि.
गाइस, हम आज सोजी बना रहे हैं.
जहाँ पर भाई
बहुत दूर से आया हूँ मैं, केरला से आया हूँ.
काय करू तू कल्टी टाकताना काढूक चांगलं व्हिडिओ. ढवळ मग
काय नाही ढवळ्या पाणी
कल्टी टाकताना ढवळू सांगता.
तो नुसतो हेका चला इथून.
चल.
का मी केलंय म्हणून सांगू लोकांका. हो ह्यो बघ. अरे हातीत काय तर धर तरी.
हे थंय सगळे जाणले रे.
पवित्र.
सांग रे, सांग रे. वर्षापासून.
बाबूज भाई
आता आपला आता नको म्हणता.
यंदा कर्तव्य आहे. ह्यो आमचे अंबानी.
विशाल उभे.
विशाल.
अंबानी.
विशाल, विशाल.
फिश मटन विशाल नागवेकर स्वतः.
बटाटे उपस्थित.
आणि हे आपले वाड्यातले अंबानी.
अंबानी लोक स्वस्त आता लोक शोधून लागले.
हे आमचे काय
वाड्यातले
कौस्तुभ BS शॉपीचे सर्व सर्व.
सर्व सर्व
डायरेक्ट देवगड. हेमंत कुबल स्वतः मालक. वाढ वाढ, दाबून वाढ.
नको नको नको.
ए ए ए, इथं Robert uncle, Robert uncle. Umesh Hadikar आणि फॅमिली.
अमित वेंगुर्लेकर यांच्याकडून तुम्हाला खास जेवणाचं
कधी लास? मंगेश कोयंडे अध्यक्ष आहेत वाड्याचे आमचे, त्यांचो भात कोण वाढणार नाही त्यांका, तरी पण भात कोण घालणार नाही. अरे? सन्माननीय किरणभाई कोयंडे, भारदस्त व्यक्तिमत्व, वजनदार व्यक्तिमत्व. हा काय झोपाचा नाही कामा होत. लुशाटी इलय मी चुकता नाही आपले माणूस. इंडियन नेव्ही ना आम्ही हे केलेला, शूट केलेला, कोण नेवचो नाही, बिंदास जावा तुम्ही. जेवलास तर उठा मरे. एकदाच हा जेवण, परत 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 यायचं ना. हो आता मी काही क्षणातलं ठेवतले तुझं पहिलोच, काहीतरी बोल तू.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
शाबाश. पप्पाचा पप्पाचा काय? लोणचा. आणि लसूण नको हे का लसणीचं लोणचा घे रे.
ते नाना बिअर शॉपिंग. ह्यो माणूस मेला वॉलेट घेतलं बाजूक तुझ्या. बाबूशे लोणचा वाढताना बाबूसो जोरात घाल का कोबीची भाजी दाबून. माजी अध्यक्ष नरेश कोंडे.
दाल तडका.
दाल तडका. शूटिंग करत म्हणतो काय सांगतो, जोक नाही म्हणून मी. हो, तुमचीच राहिली मग मेन माणसं ना वाड्यात. च्या वरती माणसं जेवून गेले आहेत, तरी अजून जेवणाचा आता हा परत एकदा भात लावण्यात आला इथे. अजूनही भात सुरू आहे. परत एकदा भात लावलाय.
तर इथेच व्हिडिओचा एंड करत आहे. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयावर. धन्यवाद.